नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना. तर बघू शकता, हे आमच्या मंगळवेढा तालुक्यातील मंदिर आहे बघा. मंदिराचं नाव आहे रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर. तर आम्ही आज हे मंदिर बघण्यासाठी आलो आहे बघा. किती छान कोरीव काम केलं आहे मार्बलमध्ये, बघू शकताय. बाहेरचा परिसरच इतका सुंदर आहे की लांबून बघितलं तरी या मंदिराकडे जाण्याची ओढ माणसाला लागते बघा. हे बघा, किती छान असं मंदिर आहे बघा. जवळजवळ 10 वर्ष गेली हे बांधकाम पूर्ण व्हायला, 10 वर्षाच्या वरच झाले असतील. आता कुठे एक वर्ष झालं हे मंदिर सगळ्यांना बघण्यासाठी, पर्यटनासाठी खुलं झालेलं आहे. अजून पण काही सुविधा बाकी आहेत, अजून काम सुरूच आहे मंदिराचं. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं मंदिर आहे. अतिशय सुंदर. हा बाहेरचा परिसरच इतका सुंदर आहे आणि आतमधील मंदिर तर किती छान असेल बघा. आतमधील मंदिर बघितल्यावर तर तुम्ही चकितच व्हाल.
फोटो.
आणि आतमधल्या मंदिरचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि बाहेरचा मंदिराचा परिसर कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.
सावली जशी उन्हात संगतीला, वाट तेवुनी उजळी ज्योतीला.
अबू.